नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळीच उठून बाहेर आल्यानंतर मी परसबागेत पाहिलं तर खूप सुंदर असं जास्वंदाचं फूल उमललेलं होतं. तर बऱ्याच दिवस झाले होते हे जास्वंदाचं रोपटं लावलेलं, तर आज त्याला छान असं गुलाबी रंगाचं फूल आलं होतं. तर आपल्या परसबागेमध्ये आता 2-3 कलरचे जास्वंदाचे फुलं झालेले आहेत. तर हे खूप सुंदर असं केसरी रंगाचं फूल आहे, तर एकदम डोळ्यात भरतं असं सुंदर असं. आणि इथं आहे गौरी गुलाब, तर हेही देवाला वाहण्यासाठी हे गुलाबाचं झाड पण मी इथं ठेवलेलं आहे. तर गौरी गौरी गुलाबही देवाला वाहण्यासाठी खूप सुंदर असतात फुलं. आणि आपल्या परसबागेतली केळीचा घड पहा किती मोठा झालेला आहे. तर पहिल्याच वेळेस आपल्या परसबागेतील केळीला एवढा मोठा घड आलाय आणि मला पण माहिती नव्हतं. तर हा घड पिकण्यासाठी 2-3 महिने जातात. आणि आपल्या परसबागेतील हळदही आता झालेली आहे, पण अजून थोडासा टाईम आहे हळदीला. तर हळदीचं जे रोप आहे ना ते पूर्ण जेव्हा सुकून वाळून जातं त्यावेळेस आपली ही हळद काढायला योग्य अशी झालेली असते. आणि सुंदर अशी रांगोळी दारामध्ये ज्योतीने काढलेली आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि तर आपल्या रामेश्वरम ट्रिपचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. तरी छोट्याशा आपल्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण रामेश्वरम यात्रा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हीही माझ्या व्हिडिओला छान अशी साथ दिलीत. तर आज आता घरी आल्यावर थोडासा आराम झाला आणि आजारी काही पडले नाही. खूप सुंदर अशी माझी रामेश्वरम ट्रिप झाली. सर्दी खोकला काही नाही झालं. थोडंसं 2 दिवस अंग दुखलं, गोळी घेतल्याने तेही व्यवस्थित झालं. तर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या मागं तर आहेतच. आणि आज रविवार आणि अमावस्या असल्यामुळे ज्योतीने सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि त्यानंतर मी डायरेक्ट व्हिडिओ आपल्या शेतामध्ये घेतलाय. तर दुपारी शेतामध्ये चक्कर मारायला गेले होते, कारण आता शेतकरी असल्यामुळं आपल्याला शेतीची ओढ असते. तर रामेश्वरम ट्रिपला गेल्यानंतर परत आल्यावर आपला गहू किती मोठा झाला आहे किंवा शेतात काय चालू आहे काम, तर हे पाहण्यासाठी मी दुपारी शेतामध्ये चक्कर मारायला गेले.
याचंच कितकं मोठं बी होतं. हे बिलायत तर लईच काम नाही.
तर एकटीच गेले होते, ज्योतीला पण आज मी नेलेलं नव्हतं. तर इथं मावशी आता काढत काढत आहेत गवत. तर गव्हामध्ये थोडंसं कडी काठाने गवत झालेलं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत.
तर रामेश्वरम यात्रेवरून आल्यावर आताशी मी आता शेतामध्ये चक्कर मारायला आले. तर माझ्या पाठीमागे पहा गहू आपला किती छान झाला आहे, सुंदर. तर ओंब्या पण आल्यात आता गव्हाला. तर आज तळ्यातली मोटर खराब झालेली होती, तर ती काढायची होती, तर त्यामुळं आज शेतात आलो. तर म्हटलं चला आता चक्कर मारावं. तर लसूण लावलेला आहे, तर मी चालले तिकडं लसणाकडं. तर मस्त असा आपला गहू झाला आहे. तर श्रीराम गहू आहे हा आणि खूप छान असा चूड करतो हा गहू. तर तुम्हाला जवळून दाखवते. तर पहा अशा पद्धतीने आणि मस्त असं चूड केलं आहे गव्हानी. आणि ओंबी पण पहा किती मोठी मोठी अशी पडली. झडतीला पण खूप चांगला आहे हा गहू. तर रामेश्वरम यात्रेवरून आल्यापासून सारखे पाहुणे रावळे भेटायला येत होते. तर 7-8 दिवस तर त्याच्यातच गेले. मी आजारी पडले नाही, काय नाही, एकदम छान अशी यात्रा झाली आणि आल्यावर पण आजारी पडले नाही. पण सारखं भेटायला बहिणी ह्या त्या सर्व येऊन गेल्या, माझ्या नंदा पण येऊन गेल्या भेटायला. तर त्याच्यात आता बराच वेळ गेला. म्हटलं चला आता शेतात चक्कर मारावी. तर दाखवते तुम्हाला मी आता लसणाकडं आले. तर इथं कृष्णाने लसूण लावलं आहे कोपऱ्याला. चला, तर आपल्या शेजारी इथं हा डाळिंबाचा बाग आहे, याची छाटणी झालेली आहे आता आणि आता हा धरण्यासाठी सज्ज झाला आहे. पहा आपलं लसूण छान असा आलाय मस्त. कोथिंबिरीला पण फुलं आलेत, पण आता वड्यासाठी मी घेऊन जाते कोथिंबीर जरा. मस्त अशी पालेदार कोथिंबीर होती, पण मला शेतात यायला उशीर झाला, पण तरीही चालते. छान अशा वड्या आता करीन मी घरी गेल्यावर.
9-10 वर्ष मी स्वतः ही शेती केलेली आहे. पण आता हळूहळू शेती करणंही अवघड होऊन जातं. काय होतं, शेतीत खूप असे कष्ट लागतात आणि श्यामला पण वेळ नाही, ज्योतीला पण वेळ नाही, घरी पण भरपूर असं काम असतं. त्यामुळं शेती करणं स्वतः शक्य होत नाही. तर त्यामुळं आता आम्ही ही शेती ठोक्याने दिली, कारण खूप त्रास होतो, खूप सगळी वणवण होती आणि पोरांना पण ताण द्यावा वाटत नाही, कारण त्यांच्या मागं पण त्यांचे कामं भरपूर असतात. शेती करण्यासाठी भांडवलही खूप लागतं. याच्यातून आपल्याला आनंद मिळतो, सर्व काही मिळतं, पण शारीरिक कष्टही तेवढेच असतात. तर शेतकरी झाल्याशिवाय ह्या कष्टाची जाणीव आपल्याला होत नाही. तर मैत्रिणींनो, आता ही कोथिंबीर मी घेऊन जाणार आहे घरी. छान अशा कोथिंबीरच्या वड्या करणार आहे. तर ज्योतीला, मला, श्यामला, मुलांनाही कोथिंबीरीच्या वड्या खूप आवडतात. तर आपल्या या शेतातली कोथिंबीरीचा एकदम छान असा सुगंध सुटलेला होता. आणि आपल्या आंब्याचं पहा किती छान मोहर आलेला आहे. तर भारी असे आंबे यंदा फुटलेले आहेत मस्त. तर अशा पद्धतीने आपला हा श्रीराम गहू आलेला आहे आणि शेतीही खूप छान आहे. सर्व छान असं सुरू आहे तुमच्या कृपेने. आणि आपल्या व्हिडिओलाही भरभरून असं तुम्ही साथ द्या, कमेंट करा. तर तुम्हालाही मी नवीन नवीन दाखवत असते शेतामध्ये काय चाललंय, माझ्या परसबागेमध्ये काय चाललंय. तर पाण्याची बाटली आणि <clears throat> घेऊन आले होते. तर शेवग्याच्या शेंगाही आहेत. तर म्हटलं चला आता शेवग्याच्या शेंगा पण घेऊन जावा, कारण ह्या दिवसात आहे ना शेवग्याच्या शेंगा बाजारात खूप महाग असतात, 50 रुपये पावशेर असतात. आणि शेवग्याला शेंगा बारीकच आहेत, अशा एकदम दळदार अशा भरलेल्या शेंगा नाही. तर 4-5 शेंगा मला सापडल्या होत्या दळदार भरलेल्या. तर ह्या मी आता घरी चालवलेल्या आहेत. आणि विहिरीचं पाणीही डोकून पाहिलं तर पाटाचं पाणी गेल्यामुळं विहिरीचं पाणी खाली गेलं आहे. तर अशा पद्धतीने संध्याकाळी ज्योतीने छान अशा ह्या कोथिंबिरीच्या वड्या केलेल्या आहेत आणि इथं ठेवलेल्या आहेत उकडायला. तर आम्हाला खूप अशा वड्या आवडतात. तर आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर जरूर पहा या कोथिंबिरीच्या वड्या कशा केलेल्या आहेत आम्ही. तर चला तर मैत्रिणींनो, तर ज्योतीने कोथिंबिरीच्या वड्या टाकलेल्या होत्या उकडायला. तोपर्यंत म्हणलं चला बाजरीचं दळण करावं. तर ज्योतीला आणि मला बाजरीची भाकरी खूप आवडते. तर मस्त असं बाजरीचं दळण संध्याकाळच्या वेळी करून घेतलं. ऋग्वेद ऋषांगी शाळेतून आलेले आहेत. तर मुलांचं थोडीशी गडबड चालली, त्यामुळं आवाज स्किप केलाय. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.